नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त अशी काळ्या वाटाण्याची आमटी म्हणजे काळ्या वाटाण्याचा सांबारा करून जागा दाखवणार आहे. आणि हे मी आता 4 ते 5 शिट्या काढून उकडून घेतलेले आहे, मोड काढून काळे वाटाणे घेतलेले आहेत. त्याच्यासाठी आपण कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये करणार आहे. मी व्हिडिओ करता करता काय काय लागतं ते सांगणार आहे. आता व्हिडिओ करत बसते तर मोठा होऊन जातो, व्हिडिओ करताना आपल्याला दिसणारच आहे. आणि ह्यामध्ये सांबारा करण्यासाठी मी वाटाणे आहेत ना, बहुतेक करून जास्त वाटाणे वाटूनच घेते, त्यामुळे ना काळ्या वाटाण्याचा सांबारा छान येतो. गणपतीच्या लास्टच्या दिवशी काळ्या वाटाण्याचा सांबारा आणि वडे खाण्याची प्रथा आहे. हे बघा, मी थोडेच असे वाटाणे आता ठेवलेले आहेत, दाखवते. हे बघा, थोडेच असे वाटाणे ठेवून दिलेले आहेत, बाकीचे सगळे मी अर्धे वाटून घेणार आहे. 2 वाटी वाटाणे घेतलेले, छोटी वाटी, ते मी भिजत घालून केलेले आहेत. आता हे बघा, मिक्सरमधून आता आपण हे वाटून घेऊया. आता हे बघा, सांबारा करण्यासाठी आपण थोडंसं एक पळीत तेल घालून घेतलं आहे आणि हे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मी बारीक तुकडे करून घेतले, चेचून घेतले तरी चालेल. आणि आपण ही थोडीशी लाल होऊ देऊया, तरच सांबाराला चव येते. हे बघा, लसूण अशी छान अशी लाल झाली. तशी आम्ही अर्धा कांदा आणि 10-12 लसूणच्या ह्याच्या कढीपत्त्याची पानं आपण घेतली आहे. आणि थोडासा कांदा व्यवस्थित भाजू द्यायचा, थोडा कांदा लाल व्हायला हवा आहे. सांबार वेगवेगळ्या भाजींना कांदा कधी गुलाबी कलर, कधी लाल कलर, असं आपण करून करून घेतलं ना तर वेगवेगळ्या भाज्यांची वेगवेगळी चव येते. आता या सांबाराला मस्त अशी लसूण आणि कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे घातला ना का छान चव येते. आता कढीपत्ता पण आपल्याला याला फोडणीला द्यायची थोडी. हे बघा, थोडीशी कढीपत्ता फोडणीला द्यायची, छान तुमच्या सांबाराला चव येणार. नंतर तर घालतोच, पण आपण फोडणीला पण देऊन घ्यायची. थोडंसं लाल होऊ दे. हे बघा, छान असं लाल झालं आहे, मस्त भाजलं गेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये आलं लसूण कोथिंबीर कढीपत्त्याची पेस्ट घालून घेऊया. हे बघा, छोटी वाटी घेतलेली आहे, छान परतून घ्यायची. तर आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ता छान परतून घेते, थोडासा कच्चा पण जायपर्यंत. ह्याच्यामध्ये आता गरम मसाला, मालवणी मसाला, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, हे आपण व्यवस्थित असं घालून परतून घेऊया. आणि मसाले जळू नये म्हणून थोडंसं मी पाणी घालते, कारण मी तेल कमी घातलेलं. आणि आपण व्यवस्थित असे मसाले परतून घेऊया. ह्यामध्ये थोडे मसाले शिजू देऊया, मग आपल्याला बाकीचं सर्व वाटण वगैरे, वाटाणे आपण वाटलेले ते सर्व घालून घ्यायचे आहेत.
हे बघा, मस्त असं हे बघा, पाणी पण ह्यामधलं सुकलं गेलं. आणि आता आपल्याला हे खोबरं घालून परतवून घेऊया. आता आपल्याला सांबारा करायचा आहे, सगळं उकडलेलं आहे ना, त्याच्यामुळे खोबरं वगैरे घालून परतवून घेऊ शकतो. आधीच आपण आता खोबरं ह्यामध्ये जरा परतवून घेऊया मसाल्यात. हे बघा, आपण आता परतवून घेतलं. त्यानंतर ह्यामध्ये हे थोडेसे राहिलेले वाटाणे आहेत ते घालून घेऊया. आणि जे वाटाणे आपण वाटले आहेत मिक्सरमधून ते पण ह्यामध्ये घालून घ्यायचे. म्हणजे का माहिती आहे, कोकणामध्ये गणपतीच्या दिवशी, इतर दिवशी आणि लग्नकार्य असले ना तरी अशा प्रकारे वाटाणे वाटून वगैरे सांबार केलं जातं. आता आपल्याला ह्यामध्ये किती पातळ हवं आहे, किती जाड हवं आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे करून आपण यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. सांबारा बोललं तर जाड नको आहे, सांबारा बोललं तर पातळच हवं आहे, त्यामुळे अजून पाणी घालून घेते. आता आपण ह्यामध्ये जसं पाणी घातलं तसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि छान एक दोन उकळ्या येऊ द्यायच्या सांबाऱ्याला. हे बघा, जास्त पातळ केलं नाही, म्हणजे ते नंतर शिजल्यावर तर थोडं जाड होतं, पण तुम्हाला भाताबरोबर किंवा वड्याबरोबर आहे ना हे असं सांबारं छान लागतं खायला. त्यामुळे मी पातळच थोडंफार केलं आहे आणि ते नंतर थोडं थंड झाल्यावर सुकतं पण. आता ही छान अशी उकळी येऊ देऊया. बघा, सांबारा बोललं तसं छान उकळी यायला पाहिजे. 2-4 वेळा अशी चांगली उकळीच येऊ द्यायची आणि छान सांबारा शिजू द्यायचं. अजून थोडा वेळ मी उकळवणार, जवळजवळ 5-1 मिनटं तरी. हे बघा, छान असं आपलं सांबारं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे बघा, मस्त असं आपलं सांबारं झालेलं आहे आणि ते थंड झाल्यावर अजून थोडं सुकलं जातं. आता आपण शेवटी कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा मंडळी, छान असं मी आपणास काळ्या वाटाण्याचा सांबारा करून दाखवलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.